निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ठेकेदारांनी कामे अपूर्ण ठेवल्यास ब्लॅकलिस्ट करा, आमदार अमोल खताळ यांचं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सक्त निर्देश. संगमनेर तालुक्यात परिवर्तन झाल्यानंतर काही ठेकेदार राजकीय हेतूनं तसेच आमदारांना बदनाम करण्याच्या उद्देशानं जाणीवपूर्वक विकास कामे अपूर्ण ठेवत असल्याचं निदर् निदर्शनास आलं आहे. यापुढं कोणत्याही ठेकेदारानं कामे वेळेत पूर्ण केली नाहीत किंवा अपूर्ण ठेवून सर्वसामान्य जनतेला त्रास दिल्यास अशा ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्यात येईल. वेळप्रसंगी त्यांना काळ्या यादीत टाकण्याचं सक्त निर्देश आमदार अमोल खताळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना दिले आहेत. काही ठेकेदार जे आहेत ते स्वतःची मक्तेदारी निर्माण करून एकाच वेळी चार पाच कामं स्वतःकडे ठेवली ठेवलेली आहेत. मात्र ही कामे दर्जाहीन झाल्यानं वारंवार रस्त्यांच्या समस्या निर्माण झाल्या. या पार्श्वभूमीवर संगमनेर विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या विविध विकास कामांचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत कामे करताना येणाऱ्या अडचणींबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीनिवास वरपे, उपविभागीय अभियंता काशीनाथ गुंजाळ, संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रशांत शिनारे, पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता हेमंत चव्हाण यांच्यासह दोन्ही विभागाचे उपअभियंते उपस्थित होते. दरम्यान नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शिर्डी विमानतळ विमानतळाकडे जाणारा निळवंडे जांभूळवाडी फाटा, वडगाव पान फाटा, तळेगाव अकोले रस्ता, शहरातील जीवन विमा महामंडळ एल आय सी इमारतीजवळील रस्ता तसेच तालुक्यातील इतर अनेक रस्त्यांवर पावसामुळे मोठमोठे खड्डे पडलेत. रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या रस्त्यांवरून वाहन चालकांना प्रवास करताना मोठी कसरत करावी लागते. महायुती सरकारच्या माध्यमातून या सर्व रस्त्यांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मात्र ठेकेदारांकडून वेळेवर कामं पूर्ण केलेली जात नाहीयेत. त्यामुळे अपूर्ण असलेल्या सर्व रस्त्यांची कामे लवकरात लवकर आणि दर्जेदार दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करून घ्यावीत अशा स्पष्ट सूचना यावेळी आमदार अमोल खताळ यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच पंचायत समिती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्याचबरोबर ते म्हणाले आहेत की जे ठेकेदार दर्जेदार काम करत नाहीयेत त्यांचा सविस्तर अहवाल तयार करण्यात यावा. ज्या ठेकेदारांच्या रकमा शासनाकडे जमा आहेत त्या कामांना कामांच्या नव्यानं निविदा काढून रस्त्यांची कामे लवकरात लवकर आणि दर्जेदार पद्धतीनं पूर्ण करण्यात यावी. ज्या ठिकाणी अडचणी येतील त्या ठिकाणी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं आश्वासित यावेळी आमदार अमोल खताळ यांनी केलं आहे. बघूयात आमदार अमोल खताळ काय बोलतायत ते.
आज काय विषयावर बैठका झाल्या आपल्या?
नाही, संगमनेर मतदारसंघातील प्रत्येक विभागाचा आढावा मी वेळोवेळी घेत असतो. त्यानुसारच आज सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता व त्यांचे सर्व डेप्युटी इंजिनियर असतील, ज्युनियर इंजिनियर असेल, यांचा मतदारसंघातील जे कामं सुरू आहेत ते सुरू असताना काही अडचणी येत आहे, त्या अडचणींच्यावरती समजून घेऊन ते प्रश्न कसे लवकर सुटतील यासाठी आमचा प्रयत्न सुरू होता. आज जो आपला अकोला रोड आहे, अकोला जातानीचा हा रस्ता खराब झाला आहे.
खड्डे.
बऱ्याचशा ग्रामीण भागामध्ये रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत. तुमच्या इथं शहरातील सुद्धा एल आय सी बिल्डिंग जो आहे त्या भागातील रस्तेसुद्धा खराब झालेले आहेत. दुर्दैवाने या संगमनेर तालुक्यात काही ठराविक लोकांनी मक्तेदारी ठेकेदारीची करून ठेवली होती. एका ठेकेदाराने चार चार पाच पाच कामं आवतून धरल्यामुळं ते कामाचा चांगल्या पद्धतीने करत नव्हते, त्याचा दर्जा राहत नव्हता. आज अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या, यापुढे कुठल्याही ज्या नियमानुसार कामं करणं गरजेचं आहे ते कामं झाले पाहिजे. दुरुस्ती कालावधी शिल्लक असताना जर ठेकेदार ऐकत नसेल तर त्याबाबतचा त्याचा प्रस्ताव करा. त्याच्या ज्या रकमा आपल्या शासनाकडे जमा आहेत त्याच्यावरती नवीन निविदा काढून ते रस्त्याचे कामं तत्काळ झाले पाहिजे. ज्या ज्या अनुषंगाने तुम्हाला अडचण येईल तिथं मी तुमच्या अधिकाऱ्यांच्या सर्वांच्या पाठीशी राहील. येणाऱ्या कालावधीत आपल्याला कुंभमेळासुद्धा लवकरच येतोय. कुंभमेळ्याच्या अनुषंगाने शिर्डी एअरपोर्टचा जो रस्ता आहे आपला निळवंड्यापासून जांभूळवाडीचा असेल, आज आपला वडगावचा इथला रस्तासुद्धा खराब झाला आहे, तळेगावचा सुद्धा रस्ता आहे. तर या रस्त्यासंदर्भातल्या सुद्धा त्यांना सूचना केल्यात आणि येणाऱ्या कालावधीमध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून निश्चित जिथं जिथं निधीची गरज आहे तिथं निधी आणून आपण या संगमनेर तालुक्यातील जे रस्त्याचं दुरावस्था झाली आहे ही लवकर सुधारून घेण्याचा व नवीन कामं करण्याचा प्रयत्न माझा राहणार आहे. तसेच काही ठेकेदार आज कामं जाणून बुजून अपूर्ण ठेवण्याचा प्रयत्न करताय. संगमनेरात परिवर्तन झाल्यानंतर आमदार बदनाम कशा पद्धतीने होईल, आमदारला बदनाम करण्याच्या अनुषंगाने काही ठेकेदार चुकीच्या पद्धतीने वागताय, तर या निमित्ताने त्यांना सुद्धा अधिकाऱ्यांच्या मार्फत समज देण्याच्या सूचना देण्यात आल्या. यापुढील कालावधीमध्ये जर ठेकेदार राजकारण करणार असतील, कामं बंद करणार असतील, कामं बंद ठेवणार असेल आणि त्याचा परिणाम जर आमच्या तेथील जनतेला त्याचा त्रास होणार असेल तर निश्चित त्या ठेकेदारांची गय केली जाणार नाही. त्यांना ब्लॅकलिस्ट करेपर्यंत माझा पाठपुरावा सुरू राहील.
श्रेयवादावर काय आहे आपलं मत?
नाही, श्रेयवादावर जनता श्रेयवादावर जनता सुज्ञ आहे. श्रेयवाद करणाऱ्यांनी चाळीस वर्ष आपण काय केलं हे मी बोललं नाही पाहिजे, कारण मी ठरवलंय मी फक्त विकासावर बोलणार. पण माझ्याकडून ज्या पद्धतीने कामं आणले जात आहे, मग इतके वर्ष का नाही झालं?
पोलीस वसाहत संगमनेरची ही काय कालच दुरावस्था नव्हती झाली. यापूर्वी पानंद रस्ते हे यापूर्वी आले नाही तालुक्यात. जर मी माझ्या अभ्यासूपणे माझ्या नेत्यांच्या आदरणीय पालकमंत्री महोदय विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आज सगळे विषय पुढे घेऊन चाललोय, कामं मार्गी लावतोय. एम I D सीचा प्रश्न मार्गी लागत आलाय, तुमचा पोलीस वसाहतीचा विषय मार्गी लागत आलाय. म्हणजे फक्त अमोल खताळला एक सामान्य मुलगा आमदार झालाय हा कुठंतरी कोणा सहन होत नाही. या हेतूने फक्त त्याला टार्गेट करायचं, त्याला बदनाम करायचं, त्याला फेक नरेटिव्हच्या माध्यमातून लोकांच्या नजरेमध्ये डॅमेज करण्याचा प्रयत्न ते करताय. परंतु जनता सुज्ञ आहे, जनतेला खात्री आहे, जनतेला विश्वास आहे का हे कामं फक्त महायुती सरकारच्या कार्यकाळातच आणि आमदार की माझ्याकडे आल्यानंतर मी माझं करतोय म्हणून हे कामं करतो. त्यामुळं या श्रेयवादाकडे मी दुर्लक्ष करून मी जनतेचे कामं होणं महत्त्वाचं आहे त्याकडे लक्ष देऊन कामं करून घेत आहे.
जोरे रोड ते जी डीपर्यंत रस्ता लई खराब झालेला आहे, त्याच्या संदर्भात.
हेच हाच आढावा मी घेतलेला आहे आणि जिथं जिथं आपल्याला रस्ते खराब आहेत माझ्या कार्यकर्त्यांकडून बी सूचना येत आहे, नागरिकांकडून बी सूचना येत आहे, तर ह्या आलेल्या सूचनेनुसार आपण ह्या आढावा घेऊन आता जे बजेट होणार आहे त्या बजेटमध्ये सुद्धा माझा प्रयत्न आहे सरकारकडून प्रत्येक बाबतीमध्ये पैसे मिळाले पाहिजे, त्यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे.
पोलीस वसाहतीचा खरा श्रेय कोणाचा आहे? मग नेमका पाठपुरावा कोणी मार्गी लावला?
पोलीस वसाहती संदर्भात बोलायचं तर हे महायुती सरकारच्या कार्यकाळात पूर्ण होतंय. मागील अधिवेशनामध्ये ज्यावेळेस पोलीस, मी स्वतः त्या पोलीस वसाहतीच्या जवळ काही काल राहिलेलो आहे सावतामाळी नगर, त्यामुळे मला तिथली परिस्थिती माहिती आहे. मागच्या वर्षी मी तिथं अकोल्याची साईबाबांची पालखी आली होती, त्यावेळेस त्या पालखीच्या आरतीसाठी गेलो होतो, त्यावेळेस सुद्धा तिथं बघितलं होतं. आणि जशी मला संधी मिळाली तसं मी सभागृहामध्ये हा विषय घेतला होता. डी वाय एस पी असेल, पोलीस निरीक्षक असेल, यांचं निवासस्थान झालं पाहिजे, तिथं आमच्या पोलीस स्टेशनचे सुद्धा कार्यक्षेत्र वाढलं पाहिजे, आमच्या कर्मचारी जे आहेत कर्मचाऱ्यांना सुद्धा निवासाची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न चालू होता. जागा सुद्धा आज एवढी मोक्याची आहे. आम्ही बोललोय, मी बोललोय, माझा प्रयत्न पालकमंत्री महोदय विखे पाटलांकडून सुद्धा यासाठी यापूर्वी प्रशासनाला सूचना देण्यात आल्या होत्या. मधल्या कालावधीमध्ये डी वाय एस पी वाकचौरे साहेब असताना सुद्धा इथं जागेची मोजणी बिजणी संदर्भातल्या प्रक्रिया राबवण्यात आल्या होत्या. त्यामुळं हे जे आहे हे श्रेय फक्त महायुती सरकारचं आहे. महायुती सरकारमध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री आहेत आणि आता आदरणीय सुनेत्राताई या आपल्या उपमुख्यमंत्री आहेत. स्वर्गीय दादांनी सुद्धा त्यावेळेस याच्यामध्ये आम्हाला कधी कुठं कमी पडून दिलेलं नाही.
धन्यवाद.